काँग्रेसचा आमदार आहे, परंतु इथं येणारा रस्ता कधी काँग्रेसच्या आमदारांना करावासा वाटला नाही. आज तुम्ही माता भगिनी, आपल्या सोलापूरला एका शब्दाचा शाप आहे आणि तो शब्द कुठला आहे तर पाण्याचा दिवस. आठवड्याला एकदा नळाला पाणी येत आहे, येते ना आठवड्याला एकदा पाणी पाहिजे ना रोज तुमच्या नळाला पाणी. मग याच कामासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी उजनीवरनं सोलापूरला दुहेरी पाईपलाईन मंजूर केली आहे. त्या पाईपलाईनचं नव्याण्णव टक्के काम आज जागेवरती पूर्ण झालेलं आहे. उद्याच्या दीड दोन महिन्यात ज्यावेळेस ते काम पूर्ण होईल तेव्हा तुमच्या नळाला एक दिवस आड का होऊ किमान पाणी येणार आहे. आज पाणी देणारा भाऊ, आपल्या खात्यावरती पैसे पाठवणारा भाऊ, आपला रक्षण करणारा भाऊ यांच्या सोबत आपण सगळ्यांनी भक्कमपणे राहिलं पाहिजे. मी तुम्हाला आज या भागात ज्यांनी पंधरा वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं, त्यांनी आमदार म्हणून काम केलं, आज जे खासदार म्हणून या पदावरती काम करतात त्या ताई म्हणतात की हे पंधराशे रुपये लाच आहे. तर तुम्ही सगळ्या महिलांनी आता पेटून उठलं पाहिजे आणि ठरवलं पाहिजे की एकीकडे महाराष्ट्राचा लाडका भाऊ देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम्हाला साडेसात हजार रुपयाची दिवाळीची ओवाळणी पाठवतो आणि ह्याच ताई त्या ओवाळणीला लाच म्हणतात. अशा लाच म्हणणाऱ्यांना आपण धडा शिकवला पाहिजे.